मग त्यांना म्हटलं बा ते मोठं नाहीच व्हायचं आम्हाला, तुझ्या चरणाची सेवा. दोन विद्यार्थी अजिबात अभ्यास हा विषयच नाही त्यांचा. मग त्यांना म्हटलं कीर्तन का काय घेणे, होऊन काय दिवा लागलाय. मराठी नाही कळली अजून. तो काय म्हणतोय, झालेल्याचा काय दिवा लागलाय, हा अंधार शोधतोय. कळालं का तुम्हाला? हा काय शोधतोय? अंधार शोधतोय. याचं कधी ऐकू नका. शिकून काय दिवा लागला, हा अंधार चुका शोधणारा माणूस आहे. अशी दुर्बुद्धी आणि असे मित्र जीवनात नसावेत. विठाला विठाला कायम खच्ची करतात. आणि इतिहासापासून आतापर्यंत हीच लोक आहेत. आपल्याला आपण सज्जन असतो, आपल्यामध्ये पाप भावना नसते. एक चमचा येतो आणि आपलं डोकं खराब करून जातो. आणि तो जवळचा असतो बरं का, झटका जवळून लागतो. मला सांगा, राम राजा होणार आहे, चांगली बातमी. कैकेयी आपल्या गळ्यातली मोत्याची माळ काढून मंथराला देते. मराठी समजून घ्या, माळ काढून देते, चांगली बातमी दिली म्हणून. मग बातमी देताना सुद्धा लक्षात ठेवा, मिळलं तर तुम्ही सांगत जाऊ नका, काय आपल्याला माहीत नाही भाऊ. नाही तर काय लोकांना उत्साह, पहिलं सांगतील वाईट बातमी. जर एखाद्या नोकरीला हा लागली असेल, पैसे पैसे दिले असतील, वाईट पहिलं सांगणार. आपण सांगले पहिला ऍक्सिडेंट झाला, मी सांगितलं ते मी पाहिलं. ही बातमी मा मोत्याची माळ काढून दिली, सहन झाली नाही, पुरस्कार सहन झाला नाही, आणि दुर्बुद्धी तिच्या मनात उत्पन्न केली मंथरेनं. राजघराण्यातली स्त्री आहे, दशरथाची पत्नी आहे, सम्राटाची पत्नी आहे, राम जिच्या मांडीवर खेळलेला आहे, ती सुद्धा वाट चुकते. इतकी बेकार दुर्बुद्धी आहे. पुढं आहे का, ती चुकली याचं वाईट नाहीये, कैकेयी चुकली याचं वाईट नाही, राज्य उद्ध्वस्त केलं. करत्या माणसाने बसा जागी, विठाला विठाला. एक निर्णय जर करत्या माणसाचा चुकला, करत्या माणसाचा एक निर्णय चुकला ना, घर उद्ध्वस्त होतो. शासन कर्त्याचा एक जी आर चुकला, राष्ट्र खराब होतं. आणि राष्ट्र ज्याच्या हातात आहेत त्याचा एक निर्णय चुकला, जीवन उद्ध्वस्त होतं. एक निर्णय, एक एवढी मोठी दुर्बुद्धी बरं का. एक एक क्षण असतो तो, एक क्षण, फार काळ नसतो तो चुकण्याचा, एक क्षण निर्णय चुकतो. वाईटाचं जर जाऊ द्या हो, रावण फिवून चुकला असेल, नाव धर्मराज, नाव काय? भगवंतानी देखील त्याच्यावर विश्वास ठेवावा, शत्रूने सुद्धा धर्मराजाच्या बोलण्यावर विश्वास ठेवावा, इतकी तपश्चर्या कमवलेला जुगार खेळायला आहे दुर्बुद्धी. ते वारकऱ्याने जुगार खेळावा, बोला ना. काय ते जेवढं पाप लागेल ते माझ्या माथी असेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. काही लोकांना असं वाटतं की धर्मराजाला बाबा बोलले बोलले महाभारत घडवलं, याच्यापेक्षा काय वाईट आहे? इतकं वाईट आहे. एक निर्णय चुकला धर्मराजाचा, महाभारताच्या शेवटी वीस माणसं म्हातारे शिल्लक होते अख्ख्या भारतामध्ये, एवढा निर्णय चुकला. एक मोह आवरता आला नाही. मला सांगा, जुगार खेळायला ठीक आहे, थोडेफार गेले फेले, एका राजघराण्यातली पत्नी जी आपली द्रुपदा द्रौपदी, आणि त्या पत्नीला डावावर लावावं आणि त्याचं नाव धर्मराज असावं. पहिल्या चरणात सांगतो,
दुर्बुद्धी ते मना मना, दुर्बुद्धी ते मना मना,
हजार माणसं, करोडो माणसं या जगामध्ये असे जे देवाला मानत नाहीत, फक्त पैशाला आणि सत्याला मानतात. अजिबात टेन्शन घेऊ नका की आपणच शहाणे आहोत म्हणून. नवीन नवीन मुलं शाळेत जातात आणि त्यांना असं शिकवलं जातं देव नाही, अंधश्रद्धा आहे वगैरे वगैरे, ते होतं, फरक पडतो. आमच्याबरोबर एक विद्यार्थी होता, अतिशय धार्मिक, नाकापासून गंध लावत होता आणि व्यवस्थित, त्याचे दोन टिंबे, एक लाल एक काळं, इतकं सुंदर शेंडी वगैरे असं व्यवस्थित. ते विचारसागर शिकलं आणि त्याला ज्ञान झालं जगात सगळंच ब्रह्म आहेत, त्यांनी सगळं उचलून ठेवून दिलं. मग मी एक दिवशी बघितलं, त्यांनी माझ्यासारखी कटिंग केलेली, शेंडी नसलेला, पुन्हा असं सगळं स्टाईलमध्ये वागायला सुरुवात केली. मी म्हटलं तुझ्यात कसं काय बदल झाला? सर्वम खलुइदम ब्रह्म.
जर जगत व्यापक आहे, व्यापक शक्ती आहे, तिथं पूजा कशाला करायची? मराठी कळली का? या मुद्द्यावर मुस्लिम धर्म आहे. हा जो मुद्दा आहे ना, जो महाराज बोलतो तो एवढा लहान मुद्दा समजू नका. एक धर्म जन्माला आला, मूर्ती पूजा करत नाही. काय करायचे? अल्लाह निर्गुण आहेत, सात आसमान के बाद में रहता है. इथं काय पूजा करायची? मग इथं मारामारीच, युद्ध, अशांतता, ही शिकवण आहे. माझा मुद्दा आहे का, ज्ञान फार चांगली गोष्ट आहे, हे कधीही माणसाने डोक्यात घेऊ नका. प्रेम ज्याच्याकडे आहे ना त्याला माऊलीने, ज्ञानोबारायांनी गीता सांगितली, कृष्णाने गीता सांगितली. प्रेम ज्याच्याकडे आहे, ज्ञान ज्याच्याकडे बिघडलेलेच आहे. तुम्ही अजूनही अनुभव घेऊन पहा, थोडा शिकला ना पोरगा हातातून जातो. एम ए झाला, मलाच प्रश्न विचारतात, महाराज काय खरं जगामध्ये? म्हणजे तुला कुणी सांगितलं खरं आहे म्हणून? आमचे अख्खे कीर्तनकार जगत मिथ्या म्हणून सांगतात, तू काही नवीन सांगतो का? नाही, पण मला सांगा म्हणे, महाराज होऊन तरी काय मिळालं? म्हणून तुला काय कळणार आहे? झाल्यानंतर कळेल ना. नाही कळालं. एका मुलीचं पोट दुखत होतं. लग्न झाल्यानंतर पाच वर्षांनी पोट दुखत होतं, गर्भवती होती. डॉक्टरकडे दाखवलं, सांगितलं तिला गर्भवती आहे, चौथा महिना आहे, दुखतं पोट. घरी आली ती. तिची नणंद होती बिना लग्नाची. मग आता तुमच्या लक्षात येते का, गर्भवती जी आहे तिला दक्षता घ्यावी लागते ना, पोट दुखतंय म्हणून. नणंद नांदू न देणारीला नणंद म्हणतात. मग आता ती हॉस्पिटलमधून आलेली, चेक करून आलेली, तिला आरामाची गरज आहे डॉक्टरनी सांगितलेली. नणंद लागली भांडायला. सासू आली, तिचा नवरा आला, काय झालं, मग का बसली ही, काम का करत नाही, तीन महिने काम, अरे तिच्या पोटात दुखतंय, माझ्या पण दुखतंय म्हणे पोटात, रात्री मी धिरडे खाल्ले होते पचले नाहीत, मग काय एवढं मोठं दुखतं का म्हणे, काम करायला सांग. मराठी कळाली का? पोटातलं दुखणं सुद्धा वेगळं असतं. नणंदचं दुखणं वेगळं, गर्भवतीचं दुखणं वेगळं, जिला आई व्हायचंय ना तिचं दुखणं वेगळं आहे, आणि जिला नावं ठेवायचंय ना तिचं दुखणं वेगळं आहे. तसं परमार्थामधलं दुःख वेगळं आहे आणि संसारिकातलं दुःख वेगळं. संसारामध्ये कशाचंही दुःख असतं. शेजाऱ्याला नोकरी लागली तरी दुःख असतं, मी तर माझा अनुभव सांगतो महाराज, जुने अनुभव आहेत माझे. हाच ड्रेस असायचा आणि मी पंचवीस वर्षापूर्वी स्वित्झर्लंडला गेलो होतो, गादीवर बसण्याच्या तीन वर्ष अगोदर. बघा माझा मुद्दा समजून घ्या, नाही तर तुम्हाला वाटलं की मी गेलोय म्हणून सांगतो. ड्रेस हाच, जगामध्ये अठ्ठ्याहत्तर पासून हाच ड्रेस. आता मी एवढ्या लांब गेलो, तिथं भारतीय पोरं आले होते. पंचवीस वर्षापूर्वीचं माझं वय आणि हा ड्रेस. तिथले सगळे जे इंग्रज होते ना ते आदर देत होते, बेस्ट युनिफॉर्म म्हणून, चांगला ड्रेस आहे, चांगला ड्रेस आहे. ती जी पोरं होती मुंबईची आलेली शिकलेली, ती मला बघितली, पंडितजी इधर कैसे? राग आहे. बोले विजा वगैरे मिळा क्या? नाही कळालं. आणि हे कुठं विचारतायत? स्वित्झर्लंडला. विजा मिळाला का? मग आलो कसा काय? तुम्हाला पण कळलं नाही. म्हणजे विजा म्हणजे काय असतो? विठाला विठाला. म्हणजे जे भारतीय लोक आहेत त्याला टेन्शन, धोतर इकडं कसं काय, आम्हीच यायला पाहिजे. विद्वत्तेचा अर्थ पहा, जे समजदार आहे त्यांना माहिती आहे, कायदेशीर आलेला आहे, विजा आहे, तिकीट आहे, सगळं आहे, कुठेतरी सोय असेल, सगळं असेल, सहन नाही होत, आमचा हक्क आहे, याला संसार म्हणतात. बरं, स्वित्झर्लंडनी येऊन मला पाहून दुखी व्हायची काय गरज आहे का? मराठी कळाले का? तुम्ही जो निसर्गाचा आनंद घ्यायला गेलेला आहे, असं पण हजार प्रकार आहेत असे. तू इथं कसा काय? काय काही माणसं आमदाराजवळ जातात, ते चमचे म्हणतात तू इकडं कसं काय? मग चमच्यानीच जावं असं काही नियम आहे का? जनतेने जावं का? निवडून कोण देतं, चमचे का जनता? मग मधले लोक ठरवतात कोणी गेलं पाहिजे साहेबाकडे. जर गेलाच एखादा माणूस, लगेच कानात चमचा कानात सांगतो, त्यांनी मतदान नाही केलं बरं का आपल्या, त्याचं काम ऐकू नका. आणि त्यांनी जर नाही ऐकलं तर ती दुर्बुद्धी. विठाला विठाला. फार इतिहास भरलाय महाराज या गोष्टीने, इतिहास. त्याच्याही पुढे जाऊन सांगून सांगतो, कैकेयीचं सोडा, आपण तिलाही माफ करू. देवाच्या आणि संताच्या सानिध्यात राहणारे हे सुद्धा दुर्बुद्धी सुचू शकते, यांना सुद्धा दुर्बुद्धी सुचते. जनकाच्या घरात सीता जन्माला आली की ज्या जनकाचं उदाहरण गीतेमध्ये दिलं जातं की अर्जुना जनकाप्रमाणे काम कर, कृष्ण उदाहरण देत आहेत. कृष्ण म्हणजे ते उदाहरण जनका, त्यांची मुलगी जानकी आणि देवाची पत्नी, ज्या रामाचं संपूर्ण जगामध्ये उदाहरण दिलं जातं, त्या रामाची पत्नी सीता म्हणजे बघा, संताच्या कुळात जन्माला आली देवाची पत्नी झालेली सीता. आणि दुर्बुद्धी म्हणजे काय? हरण पाहून आपला नवरा पाठवणं ही दुर्बुद्धी. दुःख कुठून निर्माण झालं? बारा वर्ष बरोबर आहे रामाच्या जंगलामध्ये, दुखी नाहीये. माझा मुद्दा समजून घ्या. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, ज्या खेडेगावातल्या स्त्रिया आहेत ना त्यांनी हे उदाहरण घ्या. आदिवासी क्षेत्रामध्ये दंडकारण्यामध्ये राहणाऱ्या सीतेला नवरा बरोबर आहे म्हणून बारा वर्ष दुःख नाही. नवरा बरोबर आहे म्हणून बारा वर्ष. जर का तुमची इच्छा बदलली, दुर्बुद्धी सुचली आणि नवऱ्याला जर तुम्ही काम सांगितलं ना, संसार उद्ध्वस्त होतो. अभंग लहान नाहीये, अर्थ फार महान आहे. कोण? देवाच्या सानिध्यातल्या सीतेला दुर्बुद्धी सुचली आणि एका हरणाच्या मागे राम लावला. मराठी नाही कळेल ना? तुम्ही सगळे तेच आहेत हो, सगळे तेच आहेत. जो देव नवसाला पावणार आहेत त्याला जाऊन तुम्ही सांगता, देवा एवढं काम कर. कुणाला काम सांगितलं तुम्ही? तुम्हाला कधीतरी सुचतं का की त्याची योग्यता काय? अहो तुम्ही भाग्यवान आहेत महाराज. एक जण गडावर पोरगी घेऊन आला, एम बी बी एस झालेली, आणि मला सांगितलं महाराज ही एम बी बी एस झाली, आता हिचं तुम्ही बघा. गडाच्या महंतानी. मी म्हणलं अहो ते आता तुमचं ओळख नाही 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 मोठे बाबा करत होते. म्हणजे तिथपर्यंत काम सांगणारी लोक आहेत. कोणी कोणतं काम करावं आणि काय नाहीच कळत. विठ्ठल विठ्ठल. आता या गावामध्ये विष्णू भैरव आहेत, रक्षण करण्याचं ठिकाणी. तुम्ही भाग्यवान आहेत, एवढ्या चांगल्या तीर्थामध्ये जन्म झाला, राहताय तुम्ही. महादेवाचे अवतार आहेत आणि ते आपल्या गावामध्ये आहेत. शंभर दीडशे गावांचं दैवत आहे. अशा देवाचे तुम्ही शिष्य आहात. आता मी तुम्हाला अजून उलटा प्रश्न विचारतो. तुम्ही पंढरपूरला गेलात, विष्णूच्या मंदिरामध्ये गेलात, पाया पडलात तुम्ही, आणि घरात दारिद्र्य आहे, भगवंताला म्हणता तुम्ही घरात दारिद्र्य जरा लक्ष्मी पाठवा. एवढं सोपं आहे का न्यायाचार्य? तुम्ही ज्यांच्याकडे गेलात विष्णूकडे, त्याची पत्नी मागताय, कधी सुचलं का तुम्हाला? असा जगात कुठला दोस्त आहे का तुमचा प्रेमळ की तुम्ही त्याच्या घरात गेलात, त्याला विनंती केली व तुमची पत्नी आमच्या घरी पाठवा आहे?
तुम्ही जेव्हा लक्ष्मी मागता विष्णूला, कसं पाहिलं पाहिजे तुमच्याकडे विष्णूंनी? खरंच भक्ती करता का तुम्ही? अशा हजार उदाहरणं आहेत. मी तुम्हाला एक तुमच्या जीवनातल्या काय चुका आहेत ते सांगतोय तुम्हाला. तुम्ही पूजा करताय का काय करताय नेमकं तुम्हाला कळत नाही. याच्यासाठी ज्ञान लागतं, याच्यासाठी सुबुद्धी लागते. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
म्हणून जेवढे श्रीमंत लोक आहेत त्यांचा अभ्यास करा तुम्ही, नवसाला पावणाऱ्या देवाकडे जातात. गंमत म्हणून सांगतोय बरं का, व्यंकटेश्वर आपल्या भारतामध्ये सगळ्यात उत्पन्न असणारं देवस्थान आहे. मी गेलो होतो तिथं तिरुपतीला. ते हुंडीमध्ये पैसा येतो, रात्री मोजलं जातं. मग मी विचारलं की हा जो पैसा येतो याचा काय इतिहास आहे काय? त्यांनी सांगितलं की लग्नासाठी तिरुपतीने कर्ज घेतलं होतं कुबेराकडून. इतिहास पण कसे भारी भारीत बघा. कोणी कर्ज घेतलंय? तिरुपतीने. कोणाकडून घेतलंय? आणि त्याचं व्याज रोज चुकवलं जातं आणि त्या देवाकडे तुम्ही जाता पैसे मागायला, जो मुळात कर्जात आहे. आणि कर्ज तिरुपतीचं आणि तुम्ही त्याला हुंडीमध्ये पैसे टाकतात. काय भारत आहे आपला. हे तत्वज्ञान. आणि याच्यामुळं काय झालंय, भारताचं तत्वज्ञान बदनाम झालंय. परमाणूचा शोध ऋषीने केलेला आहे. सूर्य एका ठिकाणी पृथ्वी फिरते याचा शोध संतांनी घेतलेला आहे. आणि ह्या मूर्खपणामुळं अध्यात्म बदनाम होतं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
नाही समजत आपल्या. आणि जर तुम्हाला नाही तुमच्या इच्छेला आलं, ज्ञानोबारायांनी ओव्या इतक्या सुंदर दिलेल्या आहेत, मग बिघडली या टाकीती नाही म्हणून. जर तुम्ही एखाद्या साधूकडे गेला, एखाद्या देवाकडे गेला आणि जो तुमच्या नवसाला नाही पावला, पक्ष बदला. ही जुनी पद्धत आहे बरं का. आता अजिबात नाही पक्ष बदलण्याची, जुनी प्रथा आहे. देव बदलणारी लोक आहेत हो. हे ज्ञानोबारायांचे ओव्या आहेत देव बदलण्याचे. बिघडली या टाकी ती नाही, हा देव नव्हताच, माझ्या नवसाला पावला नाही, बदला देव. मग देव बदलणाऱ्या भारतामध्ये आपण राहतो, पक्ष बदलण्याचा काय कौतुक आहे आपल्याला? कधी महंत बदलतात, संत बदलतात, मांत्रिक बदलतात, नाही बदलला. काहीच नाही झालं तर नेता बदलतात. आणि नेता तो पाहिजेत चुकीच्या कामाला प्रोत्साहन देणारा नेता पाहिजेत. म्हणून भारत सुधरत नाही. योग्य काम केलं ना कुणालाच फोन करायची गरज नाही. जाताना ओव्हर टन लोड घ्यायचा ट्रकचा, अडकला की नेत्याला फोन, गाडी अडवली. नको चुकीचं काम करू, नाही कळालं. चुकीचं जर काम नाही केलं ना, देवाची ताकद नाही तुम्हाला शिक्षा द्यायची.
याचं नाव गीता आहे, त्यालाच कर्मफळ असं म्हणतात. चुकीचं कामच केलं नाही, देवाची गरज नाही. आणि जर चुकलं ना, देव सुद्धा तुम्हाला वाचवत नाहीत. ही रामाच्या बापाची कथा आहे. काय दशरथाचा इतिहास आहे वा बघा. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
सुचलं पाहिजे तुम्हाला, लक्षात ठेवा. इथं माफ नाही, आपण रामाला मानतो पण कर्मफळ कोणाला चुकलेलं नाही, कोणत्याच व्यक्तीला चुक, साधूला नाही, देवाला नाही. म्हणून कधीही सांगत असताना सांगतो, कर्म व्यवस्थित करा, प्रेम मिळेल, प्रेमाबरोबर मान मिळेल. प्रेमाबरोबर. तुमच्या गावात काही मी पहिल्यांदाच आलोय का? बावीस वर्षानंतर तुम्ही मिरवणूक काढली, हे कर्माचं फळ आहे. तुम्हाला काय वाटलं? ज्या ज्या गावात मी जातो, गादीवर तर मी बावीस वर्षापूर्वी बसलेलो आहे, तेव्हा कोण आडवे आले होते? तेव्हा नुसते आडवे होते. पण बावीस वर्षामध्ये जो गडाची उत्क्रांती झाली, अन्नदान आणि ज्ञानाची उत्क्रांती झाली, समाजात प्रेम निर्माण झालं. दृष्टांत आहे बरं, नाही तर चुकीचा अर्थ काढा. दृष्टांत आहेत. प्रेम निर्माण झालं, एकता निर्माण झाली, आकडे वाढले. आणि ज्यांनी सत्कर्म केलं नाही ते वाकडे झाले. आपलं काही बांधायला बांधच नाही कुठे. टेन्शन, रोज टेन्शन हो. एक झाले की एक आकडा, एक झाले की मला म्हणजे महाराज पैसे काय करतात, म्हणलं ये गडावर. आणि तुम्हाला हे सुद्धा माहीत नाही, जेव्हा आकडा जाहीर होतो याच्यावर सरकारचं लक्ष असतं. एवढं सोपं नाही, लपवणं सोपं आहे. जाहीर केल्यानंतर एवढं सरकार गाफील आहे काय, एवढा पैसा येतो कुठं जातो? अहो एका माणसाने स्वतः गणित करून मला येऊन दाखवलं, मलाच माहिती नाही वर्षामध्ये वर्गणी किती झाली. महाराज एवढी वर्गणी झाली या वर्षामध्ये, नाही कळालं. याच्यासुद्धा ओव्या आहेत. पुढीलाचे ओझे न आपले माता घ्यायचे. वर्गणी झाली गडाला आणि ह्या महाराजाला टेन्शन, याच्याकडे पावती ती कशा करताय, काय गरज काय? पुढा नीट आहे का? तुमचं जीवन अनमोल आहे हे पहिलं तुम्हाला कळायला पाहिजे. मराठी नीट आहे का? तुम्ही अनमोल आहात. चांगल्या माणसाला भेटा, चांगलं ज्ञान प्राप्त करा, वेळेचा सदुपयोग करा, हे परमार्थ आहे. तुम्ही ज्ञानी आहात, तुम्ही अनमोल आहात हे तुम्हाला पटतच नाही.
कोणी तुमचा टपली मारतं, कोणी तुमचा वापर करतं, कोणी तुम्हाला घेऊन जातं नाही. जर तुम्हाला तुम्हाला कंट्रोल होत नसेल, नीट आहे का, दुर्बुद्धी जर तुमची जात नसेल, होतं कधी कधी नाईलाज असो माणसाला, तंबाखू सोडावी वाटती, दारू सोडावी वाटती, चांगलं व्हावं वाटतं. काही काही मुलांच्या तक्रारीत दहावी बारावीच्या महाराज अभ्यासात मन लागत नाही. प्रार्थना करा.
आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, तुझे पाय चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी.
गोड अभंग आहेत, अतिशय चांगला अभंग. आता मज ही प्रार्थना आहे. हे महाराज लोकांचं आणि देवाधर्माचं काम. अरे बस रे, करू दे ना कीर्तन, लावलंय आता तुझं चांगलं चाललंय. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
मध्येच दुर्बुद्धी सुचली, त्याचाच अभंग आहे बाबा. तुझ्या स्वार्थासाठी एवढ्या लोकांचं ऐकणं बंद नको करू. विठ्ठल विठ्ठल. कोणत्याही धर्मामध्ये जा, कोणत्याही धर्मात म्हणतोय, प्रार्थना फार महत्वाची. ईसाई धर्म असो, मुस्लिम धर्म, प्रार्थनेचं नाव बदललेलं आहे, प्रार्थनेची पद्धत बदललेली आहे. प्रार्थना कुठल्याही धर्मामध्ये बंद नाही आहे. पण ते प्रार्थनेत काय मागायचंय हे कळालं पाहिजे. वेदापासून आतापर्यंत हजार धर्म शोधा, आले गेले, सगळ्यामध्ये प्रार्थना आहेत. तुम्ही शाळेत जात असताना प्रार्थना आहे, प्रार्थनेत जे मागितले त्याचा अभ्यास पाहिजे. आता माझा ऐसे करी देवा, प्रारब्धवशात, पूर्व प्रारब्धवशात नाही आम्हाला चांगलं सुचत, नाही आम्हाला कंट्रोल नाही होत. आम्हाला वाटतं संत व्हावं, आम्हाला वाटतं परमार्थामध्ये यावं, कंट्रोल होत नाही ना, सद्गुणाच्या शेजारी या. आता मज ऐसे करी, माझ्याकडून होत नाही, माझ्याकडून दुर्गुण सुटले जात नाहीत, मला प्रार्थना कर, मला आशीर्वाद दे, मला जवळ घे. तुझे पाय चित्ती धरी, तुझं ज्ञान तुझं चित्तात धरलं गेलं पाहिजे. म्हणजे महाराज हे होऊ शकतं का? संपूर्ण जग प्रार्थना करतो, संपूर्ण जग प्रार्थना करतो. एखादा माणूस आजारी पडला, मुस्लिम असेल तर दुवा मागतो, ईसाई असेल तर प्रार्थना करतो, आणि आपल्या आपल्या परिसरामध्ये आपल्या हिंदू धर्मात असेल तर देवाला जाऊन नवस करतात. ही प्रार्थना आहे. जगद्गुरु तुकोबाराय जी प्रार्थना करतात त्याच्या मागचा भाव आहे हा. आणि प्रारब्धाचा सगळ्यात मोठा फटका सांगतो तुम्हाला, सगळ्यात मोठा फटका. हे जे दोन चरण आहेत ना, हे फार साधे आहेत, सरळ आहेत. दुर्बुद्धी ते मना आणि देवा आता माझा ऐसे करी तुझे पाय, मी प्रार्थना करतो की मला सन्मार्गाला लाव. पण तिसरा जो मुद्दा आहे ना, तो जगातला सगळ्यात खतरनाक मुद्दा आहे. तिसऱ्या चरणात सांगा,
उपजला भाव भाव, उपजला भाव भाव, उपजला भाव भाव, तुझे कृपे सिद्धी जावो, तुझे कृपे सिद्धी जावो, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, तुझे कृपे
सगळ्यात खतरनाक एवढा शब्द आहे. उपजला परमार्थ करण्याची, चांगलं वागण्याची भावना जन्माला येत नाही. हे ज्ञानी लोकांबद्दल बोलतोय, हे पहिलं सांगितलंय. हा अभंग सत्कर्म करणाऱ्या लोकांसाठी आहे. जे वाईट आहे ते वाईटच आहेत. चांगली भावनाच निर्माण होत नाही, उपजत नाही. उपजला भगवंत प्राप्त करून घ्यावा हे परमार्थिक लोकांच्या मनात भावना उत्पन्न होत नाही. बऱ्याचशा परमार्थिकांना पाहतो मी, लोकांना पाहतो, त्यांच्या जवळ बसल्यानंतर त्यांचे संस्कार मला समजतात. वर्षभराची डायरी दाखवतात महाराज, रोज तीन कीर्तनं. उपजला काही माणसं म्हणतात आम्ही कीर्तन न करता आम्हाला सगळं जागेवर मिळतं. हे काही भाव आहे? आपण मनुष्य म्हणून जन्माला आलो, ही काही वस्तू आहे? त्याच्या पुढं जाऊन सांगतो, एखादा दुकानदार असेल, मरेपर्यंत एकच इच्छा करतो, वाढावे संतान गृही व्हावे. हे भाव आहे. अहो भाव जन्माला येणं याच्यासाठीच प्रारब्ध लागतं, याच्याकरता पुण्य लागतं. संताजवळ योग्य मागावं, संत कळावेत, हे दोन्ही गोष्टी आहेत. संत कळावेत म्हणून पुण्य लागतं. मग ह्याचा दृष्टांत मी तुम्हाला आत्ता दिला. संतांच्या घरात जन्माला आली सीता आणि देवाच्या बरोबर बारा वर्ष राहिली. उपजला भाव जमलंच नाही तिला. हरणीचा भाव जन्माला आला, आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं. देव आणि संत दोन्ही एकत्रित असताना सुद्धा चांगली सद्भावना उत्पन्न होत नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.